साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळात बुधवारी यादव प्रेमी दहीहंडीचा रंगणार थरार, सर्वात मोठ्या दहीहंडी सोहळ्याची जय्यत तयारी. शिरोळ तालुक्यातील सर्वात मोठा दहीहंडी सोहळा बुधवारी 20 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता पद्माराजे विद्यालयाच्या क्रीडांगणावर थाटात पार पडणार आहे. यादव प्रेमी युवा मंचच्या वतीनं स्वर्गीय शिवाजीराव यादव यांच्या स्मरणार्थ आयोजित या दहीहंडी महोत्सवात गोविंदा पथकासाठी तब्बल 1,11,777 रुपये रोख आणि 5 फुटी चषक असे भव्य पारितोषिक ठेवण्यात आलं आहे. तसेच दहीहंडी फोडणाऱ्या प्रत्येक गोविंदास 11,000 रुपयांचे वैयक्तिक बक्षीस जाहीर करण्यात आलं आहे.
दहीहंडी सोहळ्यासाठी सिने अभिनेत्री अनुश्री माने या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहणार असून मुंबईतील कलाकारांचा विशेष डान्स शो, अद्ययावत साऊंड सिस्टीम, लेसर शो आणि नेत्रदीपक विद्युत रोषणाई या सोहळ्याचे आकर्षण ठरणार आहे. यंदा प्रथमच दहीहंडी सोहळ्यातील रील्स स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं असून विजेत्यांना प्रथम 5555 रुपये, द्वितीय 3333 रुपये, तृतीय 2222 रुपये अशी पारितोषिके दिली जाणार आहेत. यादव प्रेमी युवा मंचचे अध्यक्ष अजित देशमुख आणि संयोजक भालचंद्र ठोंबरे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत माहिती देताना म्हणाले, गोकुळ अष्टमी निमित्त दरवर्षी हा सोहळा आयोजित होतो. यावर्षी तालुक्यातील सर्वात मोठा दहीहंडी उत्सव पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. पावसाळा असला तरीही कार्यक्रम ठरलेल्या दिवशीच पार पडेल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. महिला प्रेक्षकांसाठी स्वतंत्र 4 गॅलरींची बैठक व्यवस्था करण्यात आली असून यामुळे महिला देखील सुरक्षित वातावरणात सोहळ्याचा आनंद घेऊ शकतील. या पत्रकार परिषदेस माजी सरपंच गजानन संगपाळ, माजी नगरसेवक पंडित काळे, माजी ग्रामपंचायत सदस्य धनाजी पाटील नर्देकर, विजय आर्गे, भगवान आवळे, आनंदराव माने देशमुख, बाळासाहेब कोळी, बापूसाहेब गंगधर, सीताराम शिंदे, रुपेश मोरे, चंद्रकांत भाट, दिलीप संगपाळ, परवेज मेस्त्री, सुरेश माने, दिगंबर सकट, संभाजी संगपाळ, विवेक फल्ले, स्वप्नील पाटील, रविराज जगदाळे, अर्जुन जाधव, अक्षय काळे, ज्ञानेश्वर कोळी, चंद्रकांत संगपाळ, अमर रजपूत, विनोद मुळीक या प्रमुखांसह यादव प्रेमी युवा मंचचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. शिरोळ तालुक्यातील हा ऐतिहासिक दहीहंडी सोहळा पाहण्यासाठी परिसरातील नागरिकात मोठी उत्सुकता असून गोकुळ अष्टमीच्या पूर्वसंध्येला शिरोळ क्रीडांगण हसत खेळत, गोविंदा गजरात आणि नेत्रदीपक रोषणाईत उजळून निघणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून महेश पवार.